हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरण चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पिढ्यांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टाळता येतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवणे गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. घरातील देवघराला कळस असू नये. घरातील देवपूजा करत असताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे गरजेचे आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये, म्हणजेच खंडित झालेली मूर्तीची पूजा करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा लावावा. स्त्रिया असतील तर हळदी कुंकू लावावे आणि पुरुष असतील तर गंध लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवतांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षता वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत. मात्र तुलसीपत्रे व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात. याची विशेष काळजी घ्यावी. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध लावू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. देवघरात देवांच्या फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नये. देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करायला किंवा आपण जर देवाला नैवेद्य अर्पण करत असू तर तुळशीपत्र ठेवावे लागतेच, त्यानंतर अर्पण करावा लागतो. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवणे मगच दाखवता येतो. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये, थोडा वेळ तसाच ठेवावा. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. तर तुम्हाला समजलंच असेल तर आपण देवपूजा करताना कोणकोणत्या नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टींचा नियम केल्यानंतर तुम्ही अशीच पूजा केल्यावर ते आपल्याला लागू होत असते, म्हणून तुम्ही आवर्जून अशीच पूजा करा. आजची व्हिडिओ किंवा आजची माहिती स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजच्या सेवेला, आजची सेवा तुम्हाला कशी वाटली नक्कीच आवर्जून सांगा. आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.